या योजनेला पारदर्शक योजना असे म्हणणे योग्य ठरेल. यामुळे सरकारच्या विविध योजनांमध्ये आणि एकूणच कारभारात पारदर्शकता निर्माण होईल. शेतकऱ्याला कोणती योजना लागू झाली किंवा कोणत्या सुविधांचा लाभ घेतला आहे याची स्पष्ट माहिती मिळेल. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी विश्वासार्ह आणि पारदर्शक ठरेल. शेतकऱ्यांवर संकट कोसळले, आपत्ती आली तरी या योजनेद्वारे तातडीने मदत मिळू शकते. अशा प्रकारची तात्काळ मदत शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे संकट कमी होण्यास मदत होईल. योजनेचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे नवीन योजना सुरू झाल्यावर शेतकऱ्यांना त्याबाबत त्वरित माहिती मिळेल. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना योजनाबाबत माहितीच मिळत नाही, त्यामुळे लाभ घेणारा प्रश्नच उभा राहतो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वेळीच माहिती मिळेल आणि त्यांचा लाभ घेता येईल. योजना कशी लागू करावी हे जाणून घ्या. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही सोप्या टप्प्यातून जावे लागेल. ऑनलाईन नोंदणी. शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी सेंटर किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी. आवश्यक कागदपत्रे. नोंदणीसाठी आधार कार्ड आणि जमिनीचा सातबारा सोबत न्यावा. आणि नोंदणी प्रक्रिया काय आहे? या कागदपत्रांच्या आधारे तुमचे नाव योजनेच्या आधारे तुमचे नाव योजनेच्या डेटाबेसमध्ये समाविष्ट केले जाईल. शेतकऱ्यासाठी ही योजना फक्त आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर पारदर्शकता, तात्काळ मदत आणि नवीन योजनांची माहिती यासारखे महत्त्वाचे फायदे देणारे ठरणार आहे. शेतकऱ्यांनी वेळेवर नोंदणी करून या योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा. चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.